नमस्कार मित्रांनो, Pawar pet lover चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण डाएटमध्ये आज काय देणार होतो हे तुम्हाला दाखवतोय, तर पूर्ण व्हिडिओ नीट बघा, काय आहे कसं आहे ते बघा. आजचा डाएट आहे आपला, तो नेहमी डाएट वेगवेगळा राहतो आपला. आज आपण काय डाएट देतोय ते तुम्हाला दाखवतोय, तर ब्लॉग नीट बघा आणि कसा वाटला मला ते सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Pawar pet lover चॅनलला. नमस्कार मित्रांनो, आपण आता पेडिग्री घेत आहोत. आपण एक ते कोणत्या पद्धतीने किती देणार आहे ते त्या वाटीमधून आपण एक वाटी दोन वाटी टाकून घेतो की किती टाकायचं काय. हे टाकून झाल्यानंतर त्याच्यानंतर गरम पाणी म्हणजे कोमट पाणी म्हणतो आपण, कोमट पाणी ॲड करणार आहोत. गरम पाणी ॲड करण्यासाठी त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये खोबरं, गाजर, बीट, टमाटा आणि अंडे ॲड करणार आहोत. त्याच्यासाठी पहिल्यांदा क्रश करून घ्यावा. हे बघा क्रश झालेले, क्रश बघा सगळं मिक्स केलेले आहे आपण, एकदम क्रशिंग झालेली आहे. तर आता हे सगळं मिक्स करणार आहे, पण अंडं मिक्स करणार नाही त्याच्यामध्ये. तर आपण फक्त हे वेगळ्या पद्धतीने मिक्स करणार आहे एका भांड्यामध्ये. हे बघा या भांड्यामध्ये खोबरं, गाजर, बीट आणि टमाटा मिक्स करून घेणार आहे. खोबरं कसं राहतं त्याच्यामध्ये ऑइल राहतं ना, त्या हिशोबाने आपण देतो. बाकी तर माहिती आहे तुम्हाला कसं प्रोटीन राहते गाजरमध्ये वगैरे सगळं. हे बघा आपली पेडिग्री मस्त भिजून झालेली आहे, बघू शकता तुम्ही, मोकळी चोकळी एकदम मोकळी आहे. आता ही झाली, याच्यामध्ये आपण सर्वात पहिल्यांदा आहे ना अंडा ॲड करून घेणार आहे. चला मग ते अंडा ॲड करून घेऊया त्याच्यामध्ये. हे बघा हे मिक्स केलेले अंडे फक्त आपलं साधं फोडून घेतलेले कच्चे अंडे. तुम्ही बॉईल अंडं पण देऊ शकता क्रश करून. तुम्ही कच्चं अंडं घेतलेले त्याच्यामध्ये, कच्चं अंडं काही प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यामध्ये. कच्चं अंडं त्याच्यामध्ये आपण मस्तपैकी मिक्स करून घेणार आहोत, बघू शकता तुम्ही. तर आपलं एकदम अंडं टाकून झालेले आहे. ह्याच्यामध्ये आपण सगळं आता जे आणलेले गाजर, बीट, खोबरं ते ॲड करणार आहोत. बघू शकता तुम्ही, हे बा आणलेले मी सगळं मिक्स केलेले आहे. आता हे मिक्स करून ह्याच्यामध्ये टाकून देऊ, प्रत्येकाच्यानुसार क्वांटिटीनुसार कोणाला किती द्यायचं ते तुमच्या मेजरमेंटनुसार टाकून द्यायचं तुम्ही. मी माझ्या पद्धतीने टाकून घेतो आहे, लिमिटेड आहे, काही जास्त पण नाही टाकायचं. हे सगळं मिक्स झालेले आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर आपलं सगळं अंडं आणि ते सगळं आपण मिक्स करून घेतलेले आहे, बघून घेऊ शकता तुम्ही. हे बघा सगळं मिक्स करून घेत घेऊ. चला आता जेवण टाकतोय आपण. आपले गँग खूप वाट बघत होती जेवणाची. हे बघा मस्त आहे की बसलेले सगळेजण, आता भांडण नाही करते आपले जेवण करताना जास्त. हे बघा आता त्यांना देऊन टाकलं आहे लय जेवण. बघा बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Pawar pet lover चॅनलला.